मित्रांनो, हजारो वर्षापासून आहारीय द्रव्य म्हणून मधाचा वापर केला जातो. तुम्हाला लक्षात आले असेलच की आज आपण मधा संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी माहिती घेणार आहोत. फक्त कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ आपण मित्रांनो शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, आपला आरोग्य मित्र, आपल्या लाडक्या चॅनल HealthKatta मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्सने असे सांगितलेले आहे की मध हे शरीरामध्ये अत्यंत जलद गतीने पोहोचणारे औषध आहे. नित्य मधसेवन केल्यामुळे मनुष्य निरोगी, बलवान आणि दीर्घायुषी बनतो. मध हा मधमाशाद्वारे तयार होतो. विविध फुलामध्ये असलेला मधुर रस मधमाशा या शोषून घेतात व पोळ्यामध्ये असलेल्या छोट्या छोट्या पोकळ्यामध्ये तो साठवून ठेवतात. मध हा मधुर, तुरट, रुक्ष, शीत, लघु व बुळबुळीत असून तो सूक्ष्म आहे. म्हणजेच काय मित्रांनो, मध हा शीतही नाही आणि उष्णही नाही. मित्रांनो, मध हा अग्निवर्धक, कफनाशक व शरीराचा वर्ण सुधारणारा आहे. एवढेच काय मित्रांनो, मध हा शुक्रवर्धक आहे व हृदयासाठी अत्यंत चांगला आहे. जर आपल्या शरीरावरती जर जुने जखमा असतील किंवा जुने घाव असतील तर त्या मधाचे जर लेपन केले तर जुन्या जखमा किंवा घाव भरून निघतात. मित्रांनो, मध हा डोळ्यासाठी सुद्धा अत्यंत हितकारक असा आहे. उचकी लागणे किंवा श्वास अडकणे मित्रांनो इत्यादी विकारासाठी मधाची भूमिका अत्यंत चांगली आहे. जुलाब, उलट्या, तहान लागणे, पोटामध्ये कृमी होणे, त्वचा विकार, कावीळ, मूळव्याध, कॉन्स्टिपेशन व वजन कमी करण्यासाठी मधाचा वापर होतो. न्यूट्रिशन सायन्समध्ये मधाचे आठ प्रकारचे वर्णन आढळते. विविध माशाच्या प्रकारावरून व स्थानावरून त्याचे प्रकार ठरवतात. मित्रांनो, तसे ज्या झाडावरती पोळे लागलेले आहेत त्या परिसरामध्ये कुठली फळे फुले आहेत त्यावरून मधाची गुणवत्ता ठरली जाते. उदाहरणार्थ जांभळ, कडुलिंब, आंबा इत्यादी. आणि एक वर्षानंतरचा मित्रांनो जो मध असतो तो परिपक्व समजला जातो. मित्रांनो, चला तर आता आपण पाहूया की उत्तम मधाची लक्षणे काय काय असतात. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. उत्तम मध हा पाण्यात बुडतो किंवा मधात जर माशी पडली तर ती रुतून बसत नाही. उत्तम मध हा कुत्रा कधीही चाटत नाही. तसेच उभ्या कपड्यावरती जर आपण मधाचा एक थेंब सोडला तर तो मध कपड्यामध्ये शोषला न जाता तो खाली घरंगळत येतो. मधामध्ये जर कापूस भिजून टाकला तर तो तेलाप्रमाणे जळतो. जर मित्रांनो तो जर मध डोळ्यात टाकला तर त्या मधाची तीक्ष्णता जाणवते व तो मध शरीरामध्ये औषधीचे काम करतो. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण असे पाहिले की मध जर हा दीर्घकाळ जर टिकला तर त्या मधाची साखर बनते. मित्रांनो, मधाला कधीही गरम करू नये किंवा गरम पाण्याबरोबर कधीही घेऊ नये असे न्यूट्रिशन सायन्स सांगते. मित्रांनो, अनेक जण वजन कमी करण्यासाठी मध, लिंबू आणि गरम पाणी घेतात, ते सर्वस्वी चुकीचे आहे. मित्रांनो, जर आपल्याला अशक्तपणा आला असेल तर मध पोळी एकत्र करून खाल्ल्यास आपला अशक्तपणा दूर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे काम मध हा करतो. तर मित्रांनो, जर आपल्याला वजन कमी करायचे असेल तर मध हा साध्या पाण्याबरोबर दीर्घकाळ घेतला तरी चालतो. मित्रांनो, जर आपण रात्री झोपताना दूध आणि मध घेतला तर आपली बुद्धी अत्यंत तल्लख होते. आपले तोंड आले असेल तर पाण्यामध्ये मध टाकून आपण गुळण्या कराव्यात.
किंवा तोंडाला मध लावून पूर्ण तोंड उघडे ठेवून बसावे व पूर्ण लाळ गळून द्यावी व नंतर पाण्याने गुळण्या कराव्यात. हा प्रयोग मित्रांनो हप्ते, दोन हप्ते किंवा तीन हप्ते केल्यानंतर आपल्या तोंडातील जखमा भरून निघतात. मित्रांनो, जर आपल्या शरीरामध्ये एखादी जखम झाली असेल किंवा त्या जखमेवरती कृमी झाले असतील, असे असल्यानंतर जर आपण मधाची पट्टी जर त्या जखमेवर बांधली तर कृमी व जखमा भरून निघतात. मित्रांनो, या सर्व फायद्यामुळे पंचामृतामध्ये मधाचा वापर हा केला जातो. तर मित्रांनो, ही होती मधाची माहिती व मधाचे फायदे. हा व्हिडिओ जर मित्रांनो आपल्याला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्या काही समस्या असतील तर कॉमेंट्स बॉक्समध्ये समस्या तुम्ही सांगू शकता. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जवळच्या प्रिय व्यक्तीला शेअर करायला विसरू नका. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.